हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर मागे मला बऱ्याच ताईंची कमेंट आली होती की ताई तुमचा किचन टूर दाखवा ना. सो विचार केला की आज मी तुम्हाला माझं किचन टूर दाखवणार आहे आणि माझ्या किचनची सुबक मांडणी, तसेच मी माझं किचन टापटीप स्वच्छ कसं ठेवते हे आज मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. चला आता उशीर न लावता आपण किचन बघूया. तर आता आपण किचनची सुरुवात पहिले अन्नपूर्णा देवीची पूजा करूनच आपण करूया. तर आता मी इथं अन्नपूर्णा देवीची पूजा करते. तर आता आपण किचनमध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा करून मग आपण किचनची सुरुवात करूया. किचनची सुरुवात करूया. अन्नपूर्णा देवीची आपण पूजा करून घेतली सर्वात प्रथम. तर चला, तर आता इथे फ्रीज पासून सुरुवात करूया. तर हा माझा फ्रीज आहे आणि फ्रीजवर एक फ्लॉवर पॉट ठेवलाय. त्याचबरोबर इथे मी फ्रीज कवर फ्रीजवर ठेवलेला आहे, जेणेकरून याला बाहेरून असे इकडनं तीन इकडनं तीन पॉकेट आहेत. ह्या पॉकेटमध्ये आपल्या इमर्जन्सी वस्तू अशा लागणाऱ्या त्याच्यामध्ये राहतात की सिलेंडर, बुक वगैरे किंवा चावी पटकन जायचं असेल तर असे छोट्या मोठ्या वस्तू, डायरी, पेन पटकन हवे असेल ते आपण या पॉकेटमध्ये ठेवलेले आहेत. तर आता इथे हा माझा फ्रीज आहे बघा, एवढा साईजचा आहे फ्रीज आणि फ्रीज ऑर्गनाईज असा केलेला आहे मी. तर इकडे सगळे मसाले वगैरे ठेवलेले आहेत, टोमॅटो केचप वगैरे, त्याचबरोबर इथे छोट्या मोठ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवलेत आणि खाली सगळे डब्यांमध्ये ऑर्गनाईज केलेल्या आहेत भाज्या वगैरे असं. तर असा हा माझा फ्रीज आहे.
तर फ्रीजच्या बाजूला पॅन्ट्रीज आहे आणि पॅन्ट्रीजवर इथे छोट्या मोठ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर साईडला टिफिन वगैरे राहतो. त्याचबरोबर ही पॅन्ट्रीज आहे, याच्यामध्ये सगळे कडधान्य, मुलांचा खाऊ वगैरे राहतो. तर हे बघा, इथे सगळे कडधान्य बरण्यांमध्ये मी ऑर्गनाईज केलेले आहेत आणि साईडला पण. तर इथे साईडला सुद्धा मी छोट्या बरण्यांमध्ये ओवा, बडीसोप, जिरं वगैरे असं ऑर्गनाईज केलेलं आहे. खाली बॉटल भरून राहतात. समजा कोणाला फ्रीजमधलं पाणी प्यायचं नसेल तर पॅन्ट्रीजमधून बॉटल घेऊन पाणी पिऊ शकतात. तिकडे मुलांचा खाऊ ठेवलेला आहे आणि पटकन असंही ठेवलं, डबे नसले तरी पण असंही ठेवलं तरी पण सिक्युअर राहतं, म्हणजे पाली झुरळ वगैरे काही जात नाही आतमध्ये. तर अशी ही मी पॅन्ट्रीज करून घेतलेली आहे. आता त्याचबरोबर इथे आहे कॅबिनेट आणि इथे सगळे नाश्त्याचे प्लेट्स वगैरे बाउल्स ठेवलेले आहेत, छोटेसे बाउल्स. आणि हे इथे बघा गरम मसाला वगैरे बरण्यांमध्ये ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे बाउल्स आहेत काचेचे, अगदी पटकन कशाला लागले तर पटकन इझी घेऊ शकतो आपण. तर असं मी ऑर्गनाईज केलेलं आहे. इथे नैवेद्याचे ताट वगैरे पाठीमागे ठेवलेले आहे. आता हे दुसरं कॅबिनेट, इथे मी असं ऑर्गनाईज केलेलं आहे. हे सगळे ज्यूस ग्लास, पुन्हा छोट्या बरण्यांमध्ये मी इथे जिरं रोज लागणारं याच्यामध्ये ठेवलेलं आहे. ब्लॅक सॉल्ट, बडीसोप, बदाम वगैरे असं मी छोट्या बरण्यांमध्ये ऑर्गनाईज केलेलं आहे. पाठीमागे सुद्धा काही बरण्या आहेत. पुढे साखर, कॉफी आणि चहा पावडरचे डबे ठेवलेले आहेत. तर असं मी ऑर्गनाईज केलेलं आहे. तर इथे एक कप्पा आहे, इथे पोहे, लोणचं, गुळांबा अशी बरणी राहते इथे. आणि अशा रीतीने इथे मी ऑर्गनाईज केलेला आहे. पुढे केक टिन वगैरे आहे. तर तिथे रोज मुलांच्या बॉटल असतात भरलेल्या, स्कूलला जाताना पटकन घेऊन जातात. भरून ठेवल्यानंतर कॅलेंडर आहे साईडला, तिथे डाएट चार्ट लिहिलेला आहे मी. रोजचं म्हणजे नाश्त्यामध्ये जेवणामध्ये काय बनवायचं पटकन मग आपल्याला आठवत नाही, त्यामुळे मी इथे डाएट चार्ट लिहिलेला आहे. आणि अशा रीतीने बघा टाईल्स लावलेले आहेत किचन ओट्याला. आता इथे माझा रोजचा चपाती हॉटपॉट, त्याचबरोबर मिठाची बरणी, तेलाची किटली.
तर वुडनचे स्पून आहेत, त्याचबरोबर इथे बघा ऑइल किटली आहे, खलबत्ता, ह्या छोट्या छोट्या वस्तू माझ्या त्याच्यामध्ये राहतात आणि मिक्सर पण ठेवलेला आहे. तर अशा रीतीने मी ऑर्गनाईज केलं आहे. आणि इथे गॅस ओटा, त्याचबरोबर इथे एक छोटंसं प्लांट लावलं आहे, मनी प्लांट, जेणेकरून त्याच्याकडे पाहिलं की खूप फ्रेश वाटतं आणि एक आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर बाजूला ज्या एका कपामध्ये मी चमचे वगैरे ठेवलेले आहेत आणि माझी ही भांड्यांची रॅक इथेच किचन ओट्यावर असते, जेणेकरून पटकन भांडी वॉश केली की ह्या ट्रॉलीमध्ये राहतात. तर वॉश बेसिंग आता हा ॲडजस्टेबल नळ आहे आणि हा पुढे मागे असा साईडला इकडे घेऊ शकतो. तर हा इथे सेट केलेला आहे बघा. आणि असं स्प्रेमध्ये पण पाणी येते बघा, शॉवर. तर हा ऍडजस्ट करता येतो असा हा नळ बसवलेला आहे. मी फिल्टरसाठी एक कॅबिनेट बनवलेला आहे, छोटा बॉक्स. तर इथे ह्याच्यामध्ये सगळं माझं साबण वगैरे किचनच्या वस्तू इथे राहतात. हे लिक्विड, पुन्हा साबण, स्क्रबर, विळी वगैरे असं राहतं, पितांबरी, ब्रश वगैरे राहतो. आणि साईडला इथे प्युरिफायर ठेवलेला आहे, ॲक्वा. तर हा ॲक्वा बरोबर सेट झालेला आहे इथेच आणि तो त्याच्यामध्ये पाणी स्टोअर होतं, त्यामुळे तो इथे मी ठेवलेला आहे. आता इथे त्याचे हे पिन वगैरे बटन हे केलेलं आहे. इथे एक छोटासा बोर्ड आहे, इथे माठ असतो, त्याचबरोबर हे वायफर वगैरे आहे. किचन ट्रॉल्या आहेत इथे मी तुम्हाला दाखवते कसं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर इथे छोट्या वाट्या वगैरे ठेवलेल्या आहेत. छोट्या बरण्यांमध्ये इथे सोडा, पुन्हा हिंग वगैरे हे डब्या वगैरे राहतात माझे छोटे डब्बे. त्याच्यात त्याचबरोबर बघा लवंग वगैरे आणि इथे छोटे ग्लास वगैरे ठेवलेले आहेत नैवेद्यासाठी, पाण्यासाठी. आणि याच्या खाली मी हे जे आहेत कागद, तर हे अंथरलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ट्रॉली खराब होणार नाही. आणि त्यावर मी इथे सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर सेकंड ट्रॉलीमध्ये टिफिन वगैरे राहतात मुलांचे, सरांचे, हे असं मी ऑर्गनाईज केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी छोटे डबे ठेवलेले आहेत. त्याचे मी सगळे टोप वगैरे असं ऑर्गनाईज केलेले आहे. तर इथे हे टोप वगैरे असं ताट हे पटकन असं घेता येईल असं मी ठेवलेलं आहे. आता इथे सगळे माझे स्पून वगैरे, उलटणी, कप वगैरे साईडला राहतात. हे कप वगैरे ऑर्गनाईज केले आणि प्रत्येकाच्या याच्यामध्ये पार्टमध्ये मेजरमेंटनुसार इथे मी हे कागद असे अंथरलेले आहे, जेणेकरून ट्रॉली खराब होत नाही आणि अगदी स्वच्छ राहते बघा.
तर हे बघा, अगदी स्वच्छ राहते आणि हे असे कागद मी अंथरलेले आहेत. तर हे असं सगळं मी ऑर्गनाईज केलेलं आहे. त्याचबरोबर सेकंड ट्रॉलीमध्ये माझं ग्लास प्लेट वगैरे राहतात. इथे मुलांचे दूध घेण्यासाठी कप वगैरे ठेवलेले आहेत, कॉफी कप वगैरे. तर असं हे मी ऑर्गनाईज केले. आणि इथे सगळे माझे जेवणाचे ताटं वगैरे राहतात. त्याचबरोबर साईडला एक ट्रॉली आहे. तर ही आणि ह्या विशेष म्हणजे ह्या ट्रॉल्या ना सगळ्या मुव्हेबल केल्यात मी, पूर्ण बाहेर काढता येतात आणि आतमध्ये क्लीन करता येतं. तर हे बघा, हे अशी पूर्ण मला काढता येते बाहेर. आणि याच्यामध्ये सगळं मिक्सरचे हे भांडी, पुन्हा माझे बघा भाज्या वगैरे काढून ठेवतो त्याचे सगळे मी भांडे याच्यामध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि साईडला सिलेंडर आहे आतमध्ये आणि ही ट्रॉली आतमध्ये अशी सेट केलेली आहे आणि साईडला सिलेंडर आहे एका कोपऱ्याला. मी सगळे डबे माझे ऑर्गनाईज केलेले आहेत. तर हे बघा, इथे कुकर वगैरे पटकन लागणाऱ्या वस्तू ठेवल्यात, इथे डब्यांमध्ये ठेवलेल्या आहे. कूट वगैरे, तांदूळ, असं साखर गूळ वगैरे सगळं इथे मी बाहेर तर पटकन आपल्याला काढून यूज करता येईल असं हे मी सगळे डबे ऑर्गनाईज केलेले आहेत. पिठाचे डबे खाली ठेवले आहेत, मोठे डबे खालच्या याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर इकडे असं मी हे डब्यांचं हे करून घेतलेलं आहे स्टोरेज. तर इथे सगळं बेसिंगच्या खाली वेस्टेज मी असं सामान ठेवलेलं आहे आणि एक कॅरी बॅग अटकवली, त्याच्यामध्ये असे प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे ठेवलेल्या आहे. तर असं हे माझं किचन ट्रॉल्या आहे. तर हा आहे डायनिंग टेबल आणि डायनिंग टेबल हा फोल्डिंगचा केलेला आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वरती सेट करता येतो आणि नको पाहिजे तेव्हा आपल्याला तो खाली सुद्धा असा करता येतो. तर हा फोल्डिंगचा आहे आणि ह्या साईडला चेअर आहे, 4 चेअर आहेत. त्याचबरोबर तिथे काचेचे ग्लास, स्पून, पुन्हा हे असं मी सेट केलेलं आहे, बडीसोपचा डब्बा. आणि तर हे सुद्धा बघा, आपण जेव्हा कप ठेवतो तर कपाला चहाचा कप वगैरे ठेवल्यानंतर डाग वगैरे पडतो ना, मग त्यासाठी हे आपल्याला खाली ठेवायचे आणि त्यावर आपल्याला कप वगैरे, पाण्याचे डाग किंवा चहाचे डाग पडत नाहीत. तर हे असं सरांनी आणलेलं आहे आणि याचा पण यूज होतो. तर नाश्ता वगैरे करताना असं डायनिंग टेबलवर आम्ही, हा डायनिंग टेबल आहे आणि फोल्डिंगचा केलेला आहे, त्यामुळे अगदी सहज आपल्याला जसा पाहिजे तसा आपण यूज करू शकतो त्याचा. जेव्हा कधी काही ऑकेजन असेल त्यावेळेला आपण तो फोल्डही करू शकतो. तर हा फोल्डिंगचा डायनिंग टेबल आहे आणि मी तुम्हाला दाखवते की तो फोल्ड कसा करायचा. तर आता हे साहित्य आपण इकडे साईडला शिफ्ट करते.
आणि मी खास विशेष करून म्हणजे बनवूनच घेतलेला आहे, कारण कधी कधी काय होतं, काही ऑकेजन असेल ना तर आपण त्याला फोल्ड करून जागा पण तेवढा स्पेस आपल्याला युटिलाइज करता येतो. तर अशा रीतीने आपण तो फोल्ड केल्यानंतर असे चेअर तुम्ही ठेवू शकता आणि जेव्हा काही ऑकेजन असेल तर त्यावेळेला तुम्ही असं जागेचा वापर करू शकता. हे बघा, तर असं मी फोल्डिंगचा करून घेतलेला आहे. तर असा दिसतो बघा, स्पेस राहतो. विशेष म्हणजे काही ऑकेजन असेल त्यावेळेला पाहुणे वगैरे आल्यानंतर बर्थडे किंवा काही सण वगैरे असेल तर आपल्याला तेवढी जागा भेटते वापरायला आणि आपण युटिलाइज करू शकतो. करून घेतलेला आहे डायनिंग टेबल. तर असं आहे बघा, असं दिसतंय. इन्व्हर्टर सेट केलेला आहे वरती आणि त्याचबरोबर इथे मी ड्राय बाल्कनी आहे, तर ड्राय बाल्कनीला मी स्टोर रूम केलेला आहे. कारण काय होतं की ड्राय बाल्कनी म्हटलं तर ही किचनला येते आणि इनबिल्ट असल्यामुळे काय होतं की कपडे गॅलरीमध्ये बाहेर तिकडे मी सुकवते, मग इकडे तिकडे जा ये होतं, त्यामुळे बाथरूममध्येच तिकडे कपडे वगैरे वॉश करते. तर इथे ड्राय एरिया आहे, तर ड्राय बाल्कनीलाच मी स्टोर रूम बनवलेला आहे. आता स्टोर रूम इथे धान्याचा ड्रम असतो, तिथे पिठाची गिरणी असते आणि इन्व्हर्टर आहे. त्याचबरोबर इथे म्हणजे कांदे बटाटे वगैरे लसूण असं ट्रॉलीमध्ये राहतो आणि विंडो असल्यामुळे हवा खूप येते, व्हेंटिलेशन खूप छान आहे इथे. व्हेंटिलेशन इतकं येतं ना की खेळती हवा आहे आणि एकदम फ्रेश वाटतं. तर असं हे माझं किचन आहे. तर आता आपण हा डायनिंग टेबल पुन्हा अनफोल्ड करूया. तर हे बघा, हे जे केलेलं आहे ना इथे कट, तर इथे पकडून पूर्ण वरती करायचं आहे. तर तुम्ही कधी फर्निचर बनवा त्यावेळेला असा फोल्डिंगचा करून घ्या. खूप म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तो फोल्ड करू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तो असा अनफोल्डही आपण करू शकतो. तर हे बघा, असं पूर्ण पॅक बसतो.
आणि खूप छान किचन आहे. ह्या वेळेला जो मी पहिलं तुम्हाला जुन्या घरातलं किचन टूर दाखवलेलं, तर मोस्टली किचन खूप लहान असतात. तर आता इथे फ्लॅटमध्ये राहायचं म्हटलं तर मोस्टली किचन छोटेच असतात, परंतु इथे खूप छान माझ्या मनासारखं मला किचन भेटलेलं आहे. आणि मी तसं ठेवण्याचाही प्रयत्न करते. किचन मला खूप छान असं स्वच्छ टापटीप वगैरे आवडतं आणि मी तसं ठेवण्याचाही प्रयत्न करते. तर हे बघा, आणि भरपूर मोठं डायनिंग टेबल, चौघे जण आरामात बसतात जेवण वगैरे नाश्ता करायला आणि स्पेस पण भरपूर राहतोय मोठा. तर असं हे माझं किचन. तर असं माझं किचन आहे आणि किचनची मी अशा पद्धतीने मी सुबक मांडणी केलेली आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ, कसं वाटलं माझं किचन हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अजूनही छान छान असे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तसं मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.